नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज नव महाराष्ट्राच्या रोखठोकमध्ये आपण पाहणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्या काही आता राजकीय घडामोडी घडत आहेत त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, तसेच आपल्या मित्रांना शेअर करा. मी अरुण आंधळे पाटील, आपण पाहतात रोखठोक. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सध्या अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्याविषयी एक चर्चा राज्यभर सुरू आहे.
काय दोन लांडे उठले आणि यांना यांच्या विरोधात काय पोस्ट टाकल्या की हे बस स्टँड बस स्टँड असं आहे, बस स्टँड असं आहे, इथून रस्ता होता. अरे रस्ता होता, बंद केला, बस पुढं काय. तुमचे सचिन दादा एक चूक झाली, ते कोणता कॉन्क्रीट रस्ता दिला दुसरा, ते द्यायलाच नको. आता काय होतं, हे बोर्ड दिलं ना हात धरते, हात दिला की खांद्यावर बसते, आणि ज्या दिवशी खांद्यावर बसले की तिथे आपल्या इथं तुम्हाला
आपल्या भारत देशावरती जे जे हल्ले झाले, मग ते समुद्र मार्ग झाले असतील, हवाई मार्ग झाले असतील, रेल्वेच्या माध्यमातून झाले असेल, रस्त्यामध्ये गाड्यांमध्ये बॉम्बच्या माध्यमातून झाले असेल, किंवा आताचा झालेला दुर्दैवी एप्रिल महिन्यातला देखील हल्ला, पहलगाम मधला हल्ला, हा शेवटचा दहशतवादी हल्ला जो आपल्या भारत देशावरती झालाय, हा फक्त आणि फक्त जात आणि धर्म विचारून झालेला आहे. त्याच्यामुळे आपण देखील त्या प्रकारची विचारधारा आज कुठेतरी प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये कुठेतरी पेरणं आणि त्याच्यावरती काम करण्याची आवश्यकता आहे.
त्याला कारण देखील अनेक आहेत मित्रांनो. आता नुकतंच त्यांनी अनेक ठिकाणी मुस्लिम समाजाच्या विरोधात म्हणजे जे काही गैरधंदे करणारे आहेत किंवा समाजामध्ये द्वेष पसरवणारे पसरवणारे आहेत किंवा अनेक ठिकाणी हिंदूंच्या मंदिरावरती वक्फ बोर्डाने दावे केलेले आहेत, मग ते मिरावली बाबाचं मंदिर असो किंवा पहा आपण त्या राहतामध्ये एका नेहा की काय गाव त्या गावातला विषय असो, कानिफनाथ मंदिर असो, असे अनेक पाथर्डीचे कानिफनाथ मंदिर असेल, अशा अनेक ठिकाणी हिंदू जे मंदिरं होती त्या ठिकाणी आज मशिदी उभ्या राहिलेल्या आहेत. शनी शिंगणापूरचं आपण उदाहरण ताजं पाहिलेलं आहे. या ठिकाणी एकशे चौदा कामगार त्या ठिकाणी शनी मंदिरामध्ये काम करत होते, साफसफाई असेल किंवा इतर अनेक ठिकाण म्हणजे कुठल्याही प्रकारे. शनी शिंगणापूर आणि शिर्डीचे साईबाबा हे जागतिक स्तरावरची ही दोन प्रार्थना स्थळं आपले देवांची स्थळं ही बहुतांश सगळीकडे म्हणजे प्रसिद्ध आहेत. मग त्यांचं म्हणणं रास्त होतं मित्रांनो, जर हिंदूंच्या मंदिरामध्ये मुस्लिम समाजातील लोक काम करत असतील तर मुस्लिम समाजांच्या मशिदीमध्ये असेल किंवा मक्का मदिना या ठिकाणी तुम्हाला एकही हिंदू त्या ठिकाणी दिसणार नाही का? तर त्यांचं ते पवित्र स्थान आहे. मुस्लिम समाज मूर्ती पूजकाला मूर्तीला मानत नाही, हिंदू देवतांना मानत नाही. जे मूर्ती पूजा करणारे मग हिंदू असो, ख्रिश्चन असो, दलित असो, त्यांना काफीर म्हटलं जातं. काफीर म्हणजे पापी आणि भटकलेले.
आता अशा विचारांचे लोक जर हिंदू देवस्थानमध्ये काम करत असतील त्या देवांचं पावित्र्य राहील का मित्रांनो? शनी शिंगणापूरमध्ये आपण महिलांच्या प्रवेशावरून पाहिलं किती गाजला होता. त्या ठिकाणी ओल्या वस्त्राने आंघोळीला जावं लागतं. तर आता जे चौथऱ्याच्या कामाची वेळ पाहिजे ते मुस्लिम कामगार चपला घालून त्या ठिकाणी त्या ठिकाणी वरती काम करत होते. आता काही जे हिंदुत्ववादी नेते त्यांच्या मते ते काय काय खाऊन आले असतील, मटण कुठले खातात आपल्याला माहिती आहे. अशा पवित्र स्थळामध्ये हे लोक जर काम करत असतील तर त्यांना त्या ठिकाणी का काम द्यावं? आणि मग हिंदूंना जर मुस्लिमांना जर हिंदूंच्या देवतांच्या देवतांच्या संस्थांमध्ये काम द्यायचं असेल तर मग मुस्लिम समाजातील जे जे मशिदी आहेत, मोठमोठ्या जे जे स्थळ आहेत त्या ठिकाणी देखील मग हिंदूंना काम द्यावं, ही त्यांची मागणी होती. आता राहत्यामध्ये पाहिलं कानिफनाथाचं खूप म्हणजे अठराच्या अठराशेच्या अगोदरचं मंदिर आहे. त्या ठिकाणी या लोक जे पुजारी होते ते पहिले हिंदू होते, नंतर त्यांनी ते कन्वर्ट झाले म्हणजे मुसलमान झाले आणि त्या ठिकाणी मशीद उभी केली, असा त्या गाव गावकऱ्यांचा आक्षेप आहे. आणि त्या वक्फ बोर्डाने, आता वक्फ बोर्डाच्या करामती आपल्याला माहित आहे मित्रांनो, ते ज्या ठिकाणी हात लावतील ती जमीन त्यांची. आता पूर्वी लोकांचा असा एक समज आहे की ज्या ज्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ, कानिफनाथ किंवा गोरक्षनाथ हे ज्यावेळी फिरत होते त्यावेळी ते ज्या ठिकाणी थांबायचे त्या ठिकाणी ते काही निशाणी ठेवायचे आणि ते फडके वगैरे ठेवून असे त्या ठिकाणी आता ज्या लोकांनी कब्जा केलेले आपण पाहतो पीरबाबा किंवा हे त्या ठिकाणी नाथपंथी म्हणजे कानिफनाथ मच्छिंद्रनाथांची त्या मंदिर आहेत ती. परंतु तो हा भाग दुसरा झाला. आपण पुन्हा संग्राम जगताप यांच्याकडे येऊया. आता संग्राम जगताप यांनी ज्यावेळी प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतली आणि सांगली आपल्याला सातारा की सांगलीला एका मुलीला कशा प्रकारे म्हणजे धर्मांतर त्या पादरीने केलं, लव जिहादच्या घटना आपण पाहतोय, कसं हिंदू मूल्यांना बाटून त्यांचं कशा प्रकारे धर्मांतर केलं जातं आणि त्याला कुठेतरी एक वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी हिंदू समाज वेळोवेळी करत होता. आता त्यात संग्राम जगताप यांची भर पडलेली आहे. नितेश राणे आपण पाहतात मोठ्या पोटतिडकीने याविषयी आवाज उठवतात, त्यांना संग्राम जगताप या तरुण नेत्याची आता साथ भेटलेली आहे. संग्राम जगताप प्रखरपणे मुस्लिम समाजाच्या विरोधात बोलत असल्यामुळं मुस्लिम समाजातील काही नेत्यांनी त्यांच्या थेट अजित पवारांकडे यांची तक्रार केली आणि अजित पवारांनी देखील त्यांना सांगितलं की <clears throat> मी त्या म्हणजे संग्राम जगतापला बोलवून समज देतो, कारण आम्ही धर्मनिरपेक्ष आमची राष्ट्रवादी पक्ष आहे, आम्ही शाहू फुले आंबेडकरांना मानणारा आमचा पक्ष आहे. शिवाजी महाराजांचं नाव त्यांनी घेतलेलं नाही मित्रांनो. या अगोदर शरद पवारांनी देखील असाच एक त्या दिवशी भाषण केलं होतं, त्यांनी सुद्धा सांगितलं की आमचा पक्ष शाहू फुले आंबेडकरांना मानणार आहे, शिवाजी महाराजांचं नाव त्यांनी देखील कधी त्या ठिकाणी घेतलं नाही, म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही, आमचे विचार त्यांचे वेगळे आहेत. हीच गोष्ट अजित पवारांनी अधोरेखित केली. मग देवेंद्र फडणवीस यांना नेमकं काय हवंय?
म्हणजे तुम्ही मुस्लिमांच्या दाढ्या कुरवाळा, आम्ही हिंदूंना इकडे टिळा लावून भगवे वस्त्र खांद्यावर घ्यायला लावू आणि दोघांना लढत ठेवू, झुंजवत ठेवू आणि आपण आपली सत्ता शाबूत ठेवू. मग अजित पवारांना देवेंद्र फडणवीसांनी समज का नाही दिली की संग्राम जगताप हे कधी काळी कट्टर मुस्लिम समर्थक अहिल्यानगरमध्ये होते आणि ते ओळखले जात होते, मग ते अचानक हिंदुत्ववादी कसे बनले, त्यांचा त्यांना काय तकलीफ या समाजापासून झाली, हे कधी देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना विचारलं का? नाही मित्रांनो, कारण त्यांना सगळ्यांना झुलवत ठेवायचे. अजित पवारांनी मंगळवारी त्या संग्राम जगताप यांना मुंबईला त्या पक्षाची जी बैठक असते कॅबिनेट मीटिंग नंतर त्याला बोलवलं, परंतु संग्राम जगताप यांनी ज्या दिंड्या आता सुरू आहे, दिंड्याचे प्रयाण सुरू आहे, त्यांचे त्या ठिकाणी त्यांना भेट देण्यासाठी म्हणून मला जाता नाही जाता आलं नाही असं उत्तर दिलं. तर या उत्तरात देखील तथ्य दिसत नाही, परंतु संग्राम जगताप यांनी आता दोर कापलेले आहेत मित्रांनो. आता त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी मुस्लिम समाज त्यांच्या बरोबर जाणार नाही, त्यांना मतं देणार नाही, कारण या आमदारकीला देखील त्यांनी पाहिलं मुस्लिम समाजाने त्यांना मतं दिली नाही. तो विषय आपण आता पुढे घेऊ. परंतु असं जर असेल तर अजित पवार कोणत्या तोंडाने त्यांना समजून सांगणार आहेत की तुम्ही मुस्लिम समाजाच्या विरोधात बोलू नका, आणि जर हिंदूंवरती अन्याय होत असेल तर का बोलू नये, संग्राम जगताप यांनी का बोलू नये, हा देखील आमचा प्रश्न आहे. आता अजित पवारांनी बोलवलं, संग्राम जगताप काही मिटिंगला गेले नाहीत. आता जे त्या ठिकाणचे काही दलित समाजाचे काही मुस्लिम समाजाचे नेते आहेत त्यांनी कुठं उपोषण, कुठं त्यांच्या विरोधात बरळण्याचं काम सध्या सुरू आहे. आता दुसरीकडे विषय मित्रांनो असा आहे की जर हिंदूंच्या मंदिरावरती अतिक्रमण होत असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवणं हा गुन्हा आहे का? दिवसाढवळ्या गायी कापण्याची कामं सुरू असतील त्या विरोधात आवाज उठवणं गुन्हा आहे का? गायी कापणे हा कायद्याने गुन्हा आहे. आपण तेहतीस कोटी देव गायीमध्ये वसतात असं म्हणतो, परंतु सर्वात जास्त महाराष्ट्रात गायी अहिल्यानगर शहर, संगमनेर आणि श्रीरामपूर या ठिकाणी कापल्या जातात. संगमनेर तर मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्राला गाई बैलाचं मटण करणारा, पुरवठा करणारं शहर आहे आणि त्यांना तिथल्या स्थानिक राज्यकर्त्यांचा पाठिंबा असल्यामुळे ते आज हे खुलेआम धंदे करतात. आपण रोज वाचतो इतकं गोमांस पकडलं, इतकं मांस पकडलं, परंतु काही होत नाही मित्रांनो, तात्पुरती कारवाई असते, पुन्हा या कत्तली सुरू आहेत. आणि मग आता संग्राम जगताप ज्या ज्यावेळी त्या महाराष्ट्रामध्ये आता धर्मांतर धर्मांतर विरोधी ज्या ज्यावेळी मिटिंग झाल्या त्यावेळी ते होते. गोपीचंद पडळकर यांनी तर सांगितले असे जे जे कोणी धर्मांतर करण्याचा प्रयत्न करतील, मग ते मुस्लिम समाजातील असो किंवा ईसाई समाजाचे असो, त्यांना <clears throat> सैराट केल्यानंतर आम्ही अकरा लाखाचं बक्षीस देऊ. म्हणजे इतक्यापर्यंत जेव्हा समाज जातो काहीतरी त्यांना देखील अडचणी असतील मित्रांनो. आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या विरोधात नाही. या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये राष्ट्रवादी मुसलमान देखील आहेत. ते हिंदू धर्मांचा, हिंदू दैवतांचा आपापल्या पद्धतीनं मान राखतात. आम्हाला गर्व आहे की आम्ही ज्यावेळी सुरुवात एकोणीसशे त्र्याऐंशी साली पहिला लेख ज्यावेळी आम्ही पत्रकारितेत पाऊल टाकलं त्यावेळी तर्जुमाने अल शम्स म्हणून एक साप्ताहिक होतं गोंडीत, त्या ठिकाणी आम्ही पहिला लेख म्हणजे आमचा प्रसिद्ध झाला. आम्ही तो हिंदीत दिला आणि त्याचं ट्रान्सलेशन उर्दूत केलं. त्या साप्ताहिकामध्येच आम्ही सुरुवातीला म्हणजे सुरुवातीच्या काळात त्यावेळेचे जे डॉन होते करीम लाला असतील, त्यांच्या दोन टाकीची दोन टाकीच्या त्या ठिकाणी त्यांचं घर होतं, त्या ठिकाणी आम्ही त्यांना मुलाखतीसाठी गेलतो. त्यानंतर हजी मस्तान जे सोफिया कॉलेज महालक्ष्मी त्या, त्या साईडला गेलो होतो. अरुण गवळींच्या दगडी चाळीत आम्ही त्याच साप्ताहिकाच्या अनुषंगाने गेलो होतो. त्यावेळी आम्ही पाहिलं की ते मुसलमान देखील राष्ट्रभक्त होते, ते कधीही आपल्या धर्माच्या बाबत असे उलटसुलट लिखाण करत नसत. हा अलविदा विषय. त्यानंतर आम्ही शिवसेनेचे विचार अंगीकारले आणि नंतर पत्रकारितेत आलो, बलवंत मराठा असेल किंवा आता नव महाराष्ट्र, तुफान एक्सप्रेस. परंतु अहिल्यानगरमध्ये सुद्धा अनेक मुस्लिम पत्रकार आमचे मित्र आहेत, परंतु ते अशा प्रकारचं भडकाऊ कधी पत्रकारिता करत नाहीत. परंतु आता हा संग्राम जगताप यांचा जो विषय आहे मित्रांनो, तो का संग्राम जगताप या मुस्लिम समाजाच्या विचाराच्या विरोधात उठले, आता आपण याबाबत चर्चा करू. अजित पवारांचे विचार सर्वधर्म समभाव, सेक्युलरवादी असोत, ते नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा किंवा देवेंद्र फडणवीस यांना लख लाभत राजकारण किती खालच्या लेवलला गेलेले आपण मित्रांनो पाहतो. एकीकडे हिंदूंना भडकवायचं, एकीकडे मुसलमानांची बाजू अजित पवार यांच्या थ्रू घ्यायची, असा आज महाराष्ट्रात हे सरकार करत आहे. आता आपण मूळ विषयाकडे येऊ की संग्राम जगताप इतके जहाल हिंदुत्ववादी का झाले मित्रांनो. नगरमध्ये हे त्यांची तिसरी टर्म, तिसऱ्या वेळी ते आमदार झाले. या अगोदर ते खासदारकीला देखील उभे राहिले होते. आता जगताप कुटुंब हे शरद पवार असतील किंवा राष्ट्रवादी विचारांचं म्हणजे सेक्युलरवादी, सर्व धर्म समभाव मानणारं कुटुंब, त्यामुळं ते आज सत्तेवर होते, आजही ते सत्तेवर आहेत. संग्राम जगताप यांचे सासरे शिवाजी कर्डिले, ते देखील भारतीय जनता पक्षात आहेत, ते देखील काही दिवस राष्ट्रवादी विचारांचे होते, परंतु त्यांनी ज्यावेळी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर ते हिंदुत्ववादी विचाराचे झाले. दुसरे त्यांचे साडू आपण म्हणूया संग्राम संग्राम जगताप यांचे, आणि त्यांचे जे कोतकर कुटुंबीय आहे ते देखील काँग्रेसच्याच विचाराचे. भानुदास कोतकर तर काँग्रेसचे अध्यक्ष होते या ठिकाणचे अहिल्यानगरचे. आता तो झाला वेगळा विषय, परंतु मुस्लिम समाज या नगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या मतावरती एखादा आमदार निवडून येऊ शकतो किंवा पराभूत होऊ शकतो. मग आपण आता पुन्हा ज्यावेळी मागे जातो त्यावेळी संग्राम जगताप, अरुण काका जगताप यांच्या कुटुंबीय यांचे सर्व खंदे, ते अकबर शेख कोण असतील, आता नुकते शरद पवार त्यांच्या घरी गेले होते, निलेश लंके यांनी ते, तर हे कुटुंब सर्वधर्म समभाव मानणार होतं. राष्ट्रवादी पक्षात ज्यावेळेस संग्राम जगताप, अरुण काका असतील यांचे बहुसंख्यक मुस्लिम समाज कार्यकर्ते त्यांच्या पक्षाचे होते. परंतु ज्यावेळी खासदारकीची निवडणूक लागली, राष्ट्रवादीतर्फे खासदार निलेश लंके आता ते उभे होते, त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे सुजय विखे उभे होते. आता महायुती म्हटल्यानंतर भारतीय जनता पक्ष, अजित पवारांचा राष्ट्रवादी आणि शिंदे यांची शिवसेना हे तिन्ही पक्ष एकत्र. आता कोणत्याही परिस्थितीमध्ये संग्राम जगतापांना युतीचा धर्म पाळणं गरजेचं होतं आणि त्यांनी मग सुजय विखे पाटील यांची बाजू प्रचाराची सांभाळली आणि ते त्या प्रचार करत असताना त्यांना असं जाणवलं की मुस्लिम समाज हा आपल्या प्रचारापासून म्हणजे काही प्रमाणात अलिप्त राहत आहे. परंतु त्यांना इतकं माहित होतं की आपण या समाजासाठी खूप काय केले, त्यांचे जे जे काही गैरधंदे असतील, जे जे काही खरोखर चांगले धंदे असतील, या सगळ्यांना संग्राम जगताप, अरुण काका जगताप जगताप यांनी सांभाळलं होतं, त्यांना साथ दिली होती. जे जे टपऱ्या असतील, रस्त्यावरती धंदे असतील, गैरधंदे असतील, या सर्वांना साथ देत होते संग्राम जगताप आणि त्यामुळे ते निवडून येत होते. त्यांच्या विरोधात हिंदुत्ववादी विचारांचे अनिल भैया राठोड असतील किंवा भारतीय जनता पक्षातील काही का दिलीप गांधी वगैरे वगैरे होते. आणि अनिल जग जोपर्यंत अनिल भैया राठोड होते तोपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी हिंदुत्व आणि मराठी माणसाची जी शिवसेना आहे तिला बऱ्यापैकी त्या ठिकाणी यश मिळवून दिलं होतं. चार पाच वेळा ते आमदार झाले नगर शहरातून, परंतु ज्यावेळी मुस्लिम समाज असतील किंवा इतर लोकांना ज्यावेळी बरोबर घेऊन संग्राम जगताप यांनी त्यांचा पराभव केला, त्यानंतर संग्राम जगताप हे मुस्लिमांचे मशिहा बनले आणि त्यांना म्हणजे खात्री होती की मुस्लिम समाज आपल्या शब्दाबाहेर जाणार नाही. परंतु युतीचा धर्म म्हणून त्यांना सुजय विखे पाटील यांचा प्रचार करावा लागला, तो त्यांनी इमाने इतबारे केला. परंतु त्यावेळी सुजय विखे पाटलांचा पराभव झाला आणि निलेश लंके हे पारनेरचे आमदार अहिल्यानगर दक्षिणचे खासदार झाले. आणि मित्रांनो, ते तिथेच ठिणगी पडली ती त्या निवडणुकीपासून. तरी असो नगर शहरामधून सुद्धा खासदार लंके यांना जास्त मतं भेटली. आता राहिला प्रश्न, त्यानंतर सहा महिन्यांनी आल्या विधानसभेच्या निवडणुका. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये स्वतः संग्राम जगताप अहिल्यानगरमध्ये उभे होते आणि समोर सेनेचे अभिषेक कळमकर. आता संग्राम जगताप हे म्हणजे त्यांच्या मनाला पक्का खात्री होती की मुस्लिम समाज हा आपल्या बरोबर राहील, कारण आपले सगळे मित्रमंडळी वगैरे सगळे मुस्लिम समाजातील आहे. परंतु ज्या ज्या वेळेला प्रचार शिगेला पोचत होता त्यावेळी त्यांच्या लक्षात असं आलं किंवा त्यांचे जे कार्यकर्ते मुकुंदनगर असेल, कोठलावर, ज्या ठिकाणी मुस्लिम बहुसंख्यक आहे त्या ठिकाणाहून त्यांना खबर येत होत्या की मुस्लिम समाज हा आपल्या विरोधात काम करतोय. तरी सुद्धा त्यांना असं वाटत होतं की असं होणार नाही. परंतु जेव्हा निवडणूक सात आठ दिवसावरती आली तेव्हा हा मुस्लिम समाज पूर्णपणे संग्राम जगताप यांच्या विरोधात गेलेला त्यांना दिसला. त्यांना तसं जाणवलं की आता आपल्याला मुस्लिम समाज हा साथ देत नाही. मग आठ दिवसामध्ये त्यांनी शेवटी तेही राजकर्ते, त्यांचे म्हणजे खानदानी राजकर्ते ते पण, त्यांनी त्यांची सूत्र हलवली. हिंदुत्ववादी ज्या संघटना असतील किंवा नेते त्यांना जवळ केलं आणि पंचवीस तीस हजारांनी ते निवडून आले. परंतु अभिषेक कळमकर हे पंचवीस तीस हजाराच्या पुढे जाणार नाहीत असा सगळ्यांचा अंदाज होता, परंतु त्यांना जवळजवळ ऐंशी हजार मतं पडली आणि हा करिश्मा होता खासदार निलेश लंके यांचा. शरद पवार आणि निलेश लंके यांनी काही ज्या सूत्र हलवली त्यावेळेस आणि एक गठ्ठा मुस्लिम समाज निले संघ याच्या अभिषेक कळमकर यांच्या मागे उभा राहिला, परंतु त्यांचा पराभव झाला आणि संग्राम जगताप निवडून आले. परंतु त्यांच्या मनात एक शल्य होतं की आपण ज्या समाजासाठी म्हणजे आजपर्यंत त्यांना साथ दिली, त्यांच्या बरोबर खांद्याला खांद्या लावून उभं राहिलो, त्यांनी आपल्याशी गद्दारी केली, त्यांनी आपल्याला पाडण्याचा प्रयत्न केला आणि तिथून त्यांच्या मनामध्ये या समाजाविषयी एक म्हणजे आपण तिरस्काराची म्हणा किंवा विरोधाची भावना तयार झाली आणि त्याचं फलित आज आपण पाहत आहोत. संग्राम जगताप यांना माहिती आहे, आता आपण किती त्यांना कडू कारल्याप्रमाणे तुपात तळा याच्यात हे करा, ते काही आता आपल्या बरोबर येणार नाहीत. कारण भारतीय जनता पक्ष हा मुस्लिम समाजाचा एक नंबरचा पक्ष आहे, कारण तो नेहमी हिंदुत्वाची बाजू घेतो, हिंदूंची बाजू घेतो आणि त्यामुळं ते आता पूर्णपणे महाआघाडीकडे झुकलेले आहेत. त्यामुळे ते शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार गट यांच्या मागे ते उभे राहिलेले आहेत. आणि या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये ज्या मुस्लिम पट्टे होते, मुस्लिम मतदार एक गटा होते, त्या ठिकाणी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला मतं दिलेले आपण पाहतो. आणि मग त्यांना आता इकडे आड तिकडे वीर अशा प्रकारचं संग्राम जगतापांची दशा आणि दिशा झाली मित्रांनो. मग त्यांनी ठरवलं, आपण ज्यावेळी पराभवाच्या छायेत होतोय त्यावेळी आपल्याला या शहरातील हिंदूंनी साथ दिली, त्यामुळे आता एकच आपल्या पुढे पर्याय हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेणं, आणि तो देखील अशा पद्धतीने की तो दुनियाला दिसेल की यांच्या खांद्यावर आता हिंदुत्वाचा झेंडा आहे. आणि म्हणून तो एखाद्या पेटलेल्या योद्ध्याप्रमाणे आज हिंदुत्वाचा झेंडा झेंडा घेऊन महाराष्ट्रभर फिरत आहेत. आता हा झाला विषय त्यांच्या वैयक्तिक याच्यातला. मग आता या पुढे देखील असं दिसतंय की आता अजित पवारांनी त्यांना समज देण्यासाठी बोलवलं, परंतु त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांच्याशी जी आता गद्दारी झालेली आहे त्याला अजित पवार भरून काढतील का किंवा त्यांना अजित पवार साथ देतील का? परंतु त्यांच्या पुढे पर्याय खुला आहे मित्रांनो. त्यांचे सासरे जे शिवाजी कर्डिले आहे ते भारतीय जनता पक्षात आहेत आणि ते आता कुठल्याही क्षणी त्यांनी जरी सांगितलं अजित पवारांनी काही वेगळं किंवा त्यांचा राजीनामा घ्यायला सांगितला तर त्यांची मनापासून आता तयारी झालेली आहे. हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेणं म्हणजेच आता भारतीय जनता पक्षच हा त्यांच्या पुढे पर्याय आहे. आणि आता अजित पवार असो किंवा इतर कोणी संघटना, त्यांनी कितीही त्यांना आता धारेवर धरण्याचा प्रयत्न केला तर ते घाबरणार नाहीत, कारण त्यांना आता भारतीय जनता पक्षाची दारं उघडली उघडी आहे. त्यांना जर पक्षातून काढलं अजित पवारांनी तर ते डायरेक्ट भारतीय जनता पक्षात प्रवेश करू शकतात. जर नाही काढलं तर मात्र ते याच पक्षात राहून त्यांना काम करावं लागेल. आता अशा प्रकारे हा जो हिंदुत्वाचा विषय आहे हा नगर जिल्ह्यात आपण पाहतोय. आता संग्राम जगताप यांच्या पुढं काय पर्याय आहेत ते मी सांगितलेलं आहे. त्यांच्या पुढे एकच पर्याय, एकतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणे किंवा भारतीय जनता पक्षात प्रवेश जाणे, हे दोनच पर्याय त्यांच्या पुढे आहेत. कारण आता अजित पवार आणि त्यांचा राष्ट्रवादी पक्ष, जे अजित पवारांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सेक्युलरवादी आहोत, आम्ही सर्व धर्म पाळणारे आहोत, त्यामुळे आता या पक्षात त्यांना भवितव्य नाही किंवा ते आता त्या ठिकाणी कंटाळलेले आहेत आपण असं दिसतो. कारण त्यांना ती चीड आहे की ज्या लोकांसाठी आपण आयुष्य खर्ची घातलं, त्यांना साथ दिली, त्यांनी आपल्याशी गद्दारी केली. त्यामुळे आता आपण पाहणं गरजेचं ठरेल पुढच्या काही दिवसामध्ये अजित पवार काय निर्णय घेतात, त्यांची पक्षातून हकालपट्टी करतात का, आणि त्यांना देखील तेच हवंय की पक्षातून ज्यावेळी हकालपट्टी होईल त्यावेळी ते एकटे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करू शकतात किंवा शिव शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करू शकतात. राजकारण असंच असतं मित्रांनो, दिवसा दिवसाला महिन्या महिन्याला राजकारणात बदलत बदलत असतं. कुणी कोणी राजकारणात कुणीही कोणाचा कायम शत्रू नसतो, कुणीही कोणाचा कायमचा मित्र नसतो आणि अशा प्रकारचं हे राजकारण आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपण पाहत आहोत. धन्यवाद, तूर्त इतकेच. आता आता लवकरच आपल्याला कळेल अजित पवार काय निर्णय घेतात.
संग्राम जगताप काय निर्णय घेतात आणि अशा प्रकारचं हे राजकारण आता हिंदुत्व विरुद्ध आता हे मुस्लिम समाज आज जिल्ह्यात सुरू आहे. तूर्त इतकेच. नव महाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील, रोखठोक. मित्रांनो, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.